नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
TAPS NPCIL कर्मचाऱ्यांच्या पेन्शनच्या बाबतीत फेर विचार करणार, केंद्रीय अणुऊर्जा राज्यमंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह यांचे आश्वासन. पालघर लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर हेमंत विष्णू सवरा यांनी तारापूर अणुऊर्जा प्रकल्प TAPS NPCIL संदर्भातील प्रकल्पग्रस्त गावांचा विकास आणि प्रकल्पग्रस्त कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीवेतन यासंबंधी केंद्रीय अणुऊर्जा राज्यमंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह यांची भेट घेऊन सरकारकडे ठोस मागण्या मांडल्या आहेत. प्रकल्पग्रस्त कर्मचाऱ्यांना डीसीपीएस पेन्शन योजनेत समाविष्ट करावे. एनपीसीआयएलमध्ये प्रकल्पग्रस्त कुटुंबांतील अनेक सदस्यांना रोजगार देण्यात आला असला तरी फक्त एक सप्टेंबर एकोणीसशे सत्त्याऐंशी पूर्वी नियुक्त कर्मचाऱ्यांनाच D C P S, Defined Contributory Pension Scheme चा लाभ मिळतो. त्यानंतर नियुक्त झालेल्या कर्मचाऱ्यांना म्हणजेच अठरा सप्टेंबर एकोणीसशे सत्त्याऐंशी ते एकतीस डिसेंबर दोन हजार सहा यांना मात्र वंचित ठेवण्यात आले आहे. ही बाब अन्यायकारक असून सर्व प्रकल्पग्रस्त कर्मचाऱ्यांना त्यांच्या नियुक्तीच्या तारखेशी विसंगत न ठेवता डीसीपीएसमध्ये समाविष्ट करावे, अशी विनंतीही खासदार डॉक्टर हेमंत सवरा यांनी केली आहे. सीएसआर निधीचा संपूर्ण वापर प्रकल्पग्रस्त गावांसाठीच व्हावा. या गावांनी अनेक दशकांपूर्वी अत्यल्प मोबदल्यात आपली वडिलोपार्जित जमीन देशहितासाठी दिली होती. मात्र आजही या गावांमध्ये रस्ते, स्वच्छ पिण्याचे पाणी, नाले, आरोग्य सेवा आणि सामुदायिक पायाभूत सुविधांचा अभाव आहे. त्यामुळे एनपीसीआयएलचा सीएसआर खर्च केवळ या गावांच्या विकासावर केंद्रित करावा, अशी स्पष्ट मागणी त्यांनी केली आहे. देशाच्या ऊर्जेच्या गरजांसाठी योगदान दिलेल्या गावांना आणि त्यांच्या कुटुंबीय कर्मचाऱ्यांना न्याय मिळालाच पाहिजे. एनपीसीआयएलने सामाजिक जबाबदारी स्वीकारून या प्रश्नांची तातडीने सोडवणूक केली पाहिजे. या मागण्याचा पूर्तता करण्याचे केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह यांनी आश्वासन दिले. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.